सहकाराचा जिल्हा असलेल्या अहमदनगरमध्ये शिवसेना रुजणं आणि वाढणं हे एक आश्चर्यच म्हणायला हवं. भाऊसाहेब थोरात, बाळासाहेब थोरात, बाळासाहेब विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील आणि यशवंतराव गडाख असे दिग्गज नेते असतानाही जिल्ह्यात शिवसेना वेगाने वाढली. अहमदनगर शहर तर शिवसेनेचा बालेकिल्लाच बनला. पंचवीस वर्ष इथं शिवसेनेचाच आमदार आणि सर्वाधिक नगरसेवक हे शिवसेनेचेच निवडून येत असत. शिवसेनेच्या या वाढीसाठी धडाडीचे प्रयत्न केले ते दिवंगत आमदार अनिल राठोड यांनी आणि राठोड हेच या शहरातून पंचवीस वर्ष आमदार राहिलेत. पण याच अनिल राठोड यांना दोन वेळेस पराभूत करण्याची किमया साधली ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या sangram jagtap यांनी. भाजप शिवसेनेची युती तुटल्याचा शिवसेनेला मोठा फटका बसला. दोन्ही पक्षाचे उमेदवार हे रिंगणात उतरले आणि युतीच्या मतांचं विभाजन झालं. याचा थेट फायदा झाला तो जगतापांना. भाजपच्याच मदतीने त्यांनी महापालिका हातात घेतली. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा ते आमदार म्हणून निवडून आले. वडीलही त्यांचे आमदार होते. एकूणच काय तर जगतापांनी शहरावर एक हाती वर्चस्व तयार केलं. पण आता राष्ट्रवादीतील फुटीनंतर राजकीय समीकरणं बदलली आहेत. sangram jagtap हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, त्यामुळे इथं महाविकास आघाडी आणि महायुती अशी लढत होणार आहे. पण दोन्ही आघाडींमधील सर्वच पक्ष या जागेवर दावा करतायत. यात शिवसेनेच्या ठाकरे पक्षाने शहराच्या जागेसाठी आग्रहाची मागणी केली आहे. त्यामुळे कोणत्या पक्षाला ही जागा सुटणार आणि कोण कुणाच्या विरोधात मैदानात उतरणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. तर याबद्दलच सविस्तर माहिती घेऊयात letsupp मराठीच्या ग्राउंड झिरो या आपल्या स्पेशल सिरीजमधनं. letsupp मराठीने अहमदनगर शहराची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी चावडी चर्चा आयोजित केली होती. याचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला पाहू शकता आणि त्याची लिंक सुद्धा आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत.
त्या घाणेरड्या योजना, बहीण भाऊ मेवना अमका धमका हे बंद करा.
बच्चा बच्चा संग्राम भाईला ओळखतो. हे जे उमेदवार आहेत, कोणत्या मोठ्या पदावर राहिले आहेत, कोणी गल्लीच्या पदावर राहिलेले आहेत, यांना लहान पोरं सुद्धा ओळखत नाहीये.
उमेदवाराबद्दल विचार यासाठी करू लागलो, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही तुमची कामे शंभर टक्के केलेली नाहीये.
आजपर्यंत नगर शहरात जेवढे आमदार होऊन गेले असतील त्याच्यात सर्वाधिक जास्त लीडने ह्या संग्राम आहे निवडून येणार.
लाडकी बहीण योजना जी दिलेली, मी त्यावर असं एवढंच सांगेल तुम्हाला की लाडकी बहीण देण्यापेक्षा ना त्यांच्या हाताला काम द्या,
संग्राम भाई जगताप यांनी काम केलेलं नाही. त्यांचे किती कामं दाखवून देतो, यांनी राजकारण सोडून देते का? लगेच विचारा.
त्यांच्या हाताला रोजगार द्या, त्यांना स्वावलंबी होऊ द्या. त्यांना भिकारी का बनवताय अजून अजून?
दहा पंधरा वर्ष शरद पवार होते, या लोकांनी तरी कुठं काय केलेलं?
याच्यापूर्वी बहीण नव्हती का त्यांना, अजितदादांना? मग तेव्हा बहिणी कुठे गेल्या?
संग्राम भैयाबरोबर फोटो काढणारे आणि सेल्फी काढणारे एवढ्या लोकांनी जरी मतं दिले, त्या समोरच्या उमेदवाराचं तुम्हाला जातीवडक पण सांगतो, त्या ठिकाणी डिपॉझिट जप्त होईल.
महाविकास आघाडी कोणता पण उमेदवार असो, आमचा असो किंवा शिवसेनेचा असो किंवा काँग्रेसचा असो, हा भरगच्च मताधिक्याने निवडून येणार.
प्रचंड मताने निवडून.
आता यानंतर या शहरात कोण कोण दावेदार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊयात.
महायुती आणि महाविकास आघाडीचं एक सूत्र ठरले, ते म्हणजे ज्या पक्षाचा विद्यमान आमदार त्या पक्षाला ती जागा, आणि या सूत्रानुसार ही जागा राष्ट्रवादीला मिळेल हे जवळपास निश्चित मानलं जाते. त्यामुळे जगताप यांनी तिसऱ्या टर्मसाठीची तयारी सुरू केली आहे, पण त्यांच्यासाठी ही लढाई वाटते तितकी सोपी नाहीये. शिवसेनेच्या काळात ही जागा भाजपला मिळू शकली नाही. शहरी मतदारसंघ आणि इथल्या जातीय समीकरणांचा विचार केला तर हा मतदारसंघ भाजपला मिळावा अशी अनेक वेळेस मागणी झाली. लोकसभेला विखे पराभूत झाले असले तरीही नगर शहरामधून त्यांना तीस हजारांहून अधिकचं मताधिक्य मिळाले. यात भाजपचाही वाटा आहे. त्यामुळे हा मतदारसंघ भाजपलाच मिळावा अशी मागणी सातत्याने होतीये. भाजपचे जुने नेते आणि विधानसभेला दोन वेळेस नशीब आजमावणारे शहर अध्यक्ष अभय आगरकर हे सुद्धा इथून इच्छुक आहेत. तर माजी शहर अध्यक्ष भैया गंधे सुद्धा उमेदवारीची मागणी करतायत. इकडं महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षाकडून या जागेवरती दावेदारी सांगितली जाते. दक्षिण जिल्ह्यात सहा पैकी काँग्रेसला एकही जागा मिळत नाहीये, त्यामुळे ही जागा शहराध्यक्ष किरण काळे सुद्धा मागतायत. तर शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष आणि माजी महापौर अभिषेक कळमकर सुद्धा या जागेसाठी दावेदारी सांगतायत. आता ताकदीचा विचार केला तर शिवसेनेचे इथं प्रबळ दावेदार आहेत. त्यात नगर महानगरपालिकेचे पहिले महापौर राहिलेले bhagwan fulsaundar, माजी नगरसेवक balasaheb borate, शहर प्रमुख संभाजी कदम आणि विक्रम राठोड या चौघांची नावं चर्चेत आहेत. फुलसौंदर आणि बोराटे हे माळी समाजाचे आहेत आणि इथं या समाजाचं एक कट्ठा मतदान आहे. त्यामुळे ऐनवेळी मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत या मतदारसंघात होऊ शकते. हा मतदारसंघ राज्यातील इतर मतदारसंघांपेक्षा वेगळा आहे, कारण या मतदारसंघात सर्व जातीचं एक गठ्ठा मतदान आहे. त्यामुळे एका जातीच्या फॅक्टरवरती निवडणूक जिंकता येत नाही. सर्वच जातीच्या मतांची बेरीज करणं इथं आवश्यक ठरतं. पण लोकसभा निवडणुकीच्या वेळी शहरात मुस्लिम आणि दलित मतं सुद्धा महत्त्वाची ठरली होती. त्यामुळे लंकेंना नगरमधून चांगली मतं मिळाली हे आकडेवारीवरून दिसून येते. सध्या राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा आपण संघर्ष पाहतोय. त्यामुळे नगरमध्ये शिवसेना माळी समाजाचा उमेदवार देऊन ओबीसी समाज आपल्याकडे खेचू शकते. आता या सगळ्यांमध्ये लंके आणि विखेंची भूमिका काय आहे हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचे आहे. तर खासदार निलेश लंके यांना नगर शहरातून पंच्याहत्तर हजारांहून अधिक मतं मिळालीत. त्यात ठाकरेच्या शिवसेनेचे स्थानिक नेते हे लंकेंसाठी जीवाचं रान करत मदत करत होते. खासदार झाल्यावर नगरच्या प्रश्नांवरती लंके हे प्रश्न उचलून धरतायत. तर ही जागा शिवसेनेला मिळाल्यास लोकसभेची परतफेड म्हणून लंकेंना सुद्धा शिवसेनेला सगळ्या प्रकारची मदत करावीच लागणार आहे. तर विखेंना मानणारे सुद्धा कार्यकर्ते या मतदारसंघात आहेत, त्यांनाही जगतापांसाठी इथं लक्ष घालावं लागणार आहे. जगताप आणि विखे यांची मैत्री सुद्धा जगजाहीर आहे. त्यामुळे हे सगळेच फॅक्टर पाहता नगरचा सामना यंदा पुन्हा अटीतटीचा होईल इतकं तर नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.